इथला तहसीलदार म्हणजे दिवसभर कार्यालयात आणि संध्याकाळी ह्यांच्या घरी पाय दाबायला. ही पद्धत आहे ना यांची. ही हुकुमशाहीवाली लोक आहेत, ही दंडेलशाहीवाली लोक आहेत, हे लोकशाही मानणारी लोक नाही आहेत. त्या बाईने परवा सांगितलं की आमच्या गावात मतदान कसं होतं. आमच्या गावामध्ये नावाला फक्त मतदान होतं, बटणं दाबायला माणूस वेगळा असतो, फक्त हाताला शाई लावली जाते आणि तोंड घेऊन सांगतात आमची बिनविरोध होती, घंट्याची बिनविरोध होती. ओपन मतदान होत्या, सीसीटीव्ही लावा, त्या मशीनवर सीसीटीव्ही लावा, बघू कशी बिनविरोध होती. मूर्ख बनवतात सगळ्या महाराष्ट्राला आणि लोकांना. अरे लगा काटेवाडी आजपर्यंत बिनविरोध झाली नाही, तू एवढा विकास करून दमलाय झक मारायला, त्या तालुक्याला गावाला अक्षरशः छळून छळून दमला. मगाशी कोणतर म्हणाला आता 70 कोटीची पाईपलाईन केली, 70 कोटीची पाईपलाईन आता अनगरला किती वेळा करता? अनगरला पिण्याच्या पाण्याची सोय कितींदा करता? तिसरी पाईपलाईन आहे. ह्याच्या आधीची केलेली पाईपलाईन एक गेली इनामात, इनामात म्हणजे ह्यांच्या शेतात सरकारी पैशान पाईपलाईन. निर्लज्ज आहेत. घरातला बल्ब सुद्धा ग्रामपंचायतीच्या पैशान बसवत्यात, पुराव्यासहित देतो. दिलेलं पेड सुद्धा इत्यादी आलेलं पेड बघा तुम्ही, एक कधी दाखवा कोणी ती पेड खायला दिलं म्हणून माझ्या पेडा घेऊन जावा, गाडी घेतली नवीन, ही पेड लगेच बंडू पेडाला बॉक्सात माघारी येतच नाही. जे जी गाडी आहे त्याला सुद्धा देत नाही, इतकी भेकार चोट आहे. म्हणजे ही दलिंद्री मानसिकता, फक्त वर भरायचं, मला खायला काय मिळतं, मला गिळायला काय मिळतं. हा ते काय अहो यांना आयार करायला म्हणलं ह्यांना फोन करून सांगते ती येताना ती कावे मनोहर भाऊ इथं आहेत, ज्येष्ठ नेते मानाजी बापू आहेत, विजयराज डोंगरे आहेत, आता दीपक मेंबर तर त्यांनी पहिलं पत्रच लिहिलेलं आहे, रमेश बारसकर, खूप मान्यवर मंडळी आहेत, सगळ्यांची नावं कुणाचं राहतं कुणाचं घेतलं जातं म्हणून नावं न घेता या मोहोळ तालुक्यातली स्वाभिमानी विचाराची प्रत्येक गावातनं आलेली सर्व नागरिक, तरुण मित्र, आपल्या सीमाताई पण इथं भगिनी या ठिकाणी उपस्थित, आणखी आहेत भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आता बऱ्याच जणांनी आपापल्या पद्धतीनं काय केलं पाहिजे त्याला सुचल असं मांडलेलं आहे, का झालं मांडलेलं आहे. आम्ही सत्ताधारी पक्षात असल्यामुळं आमच्यावर सुद्धा काही जणांनी सवाल उपस्थित केलेला आहे आणि ते बरोबर पण आहे, ते अजिबात चुकीचं नाही. आम्ही सत्तेमध्ये आहोत. मला बरेच जण पाहतात राज्यस्तरावर काम करतो, अरे राज्यस्तरावर काम करतो तसा इथं स्थानिक स्तरावर पण काम करतो, इथं निवडून पण आलो, झेडपीत पण आवाज उठवला आणि आठवड्यातलं 4 दिवस 3 दिवस इथं उपलब्ध बी आहे. ते कशासाठी आहे? तर एक गोष्ट लक्षात घ्या की त्या ठिकाणी हा जो तहसील कार्यालयाचा जो निर्णय झाला हा सगळी बोगस कागदपत्र जोडून झाला, कुठला ठराव नाही काय नाही.
याच्यातली 1% सुद्धा बातमी यांनी लीक होऊ दिली नाही. त्या दुय्यम निबंधकच्या वेळेला गोंधळ जो झाला तसा विरोध व्हायला नको म्हणून यांनी कुठेही ठराव जर घेतले असतील तर त्यांच्या त्यांच्या त्या ग्रामपंचायतीची लेटरहेड फक्त मोकळी मागवून घेतली असतील, सही घेतली असेल, नंतर त्याच्यावर काय लिहिलं ज्यानं दिलं त्याला सुद्धा माहित नसेल. त्या ग्रामसेवकाकडनं सेक्रेटरीकडनं तिथले तिथली पत्र मागवून घेतली असतील. आवश्यक जी कागदपत्र लागतात त्याची पूर्तता करत असताना यांच्यातल्या एका दुसऱ्या माणसा व्यतिरिक्त कुणालाही ही बाब कळू दिली नाही. आम्ही पण रोज मंत्रालयामध्ये असतो ना आठवड्यातले, तर याच्यामधली एक भनक सुद्धा लागू दिली नाही आणि त्याच्यामुळं अनभिज्ञता राहिलो. आणि ती अनभिज्ञता जी आहे त्या मोहोळ तालुक्याचं अख्खं भविष्य जे आहे ते अंधकारमय होण्याच्या मध्ये कदाचित आम्ही सुद्धा त्या पापामध्ये सहभागी झालो असतो. आणि म्हणून त्या सत्ताधारी पक्षात असताना विजयराज असतील, मी असेल, आमचा अण्णा असेल, चरणराज असेल, आम्ही सगळीजण मिळून या मोहोळ तालुक्याची जाहीर माफी मागतो की आमच्या सत्तेत असताना ही झकमारी झाली आमच्याकडे. माफ केलं पाहिजे आम्हाला तालुक्याने, पण आम्ही यांच्या विरोधात आहे, यांच्या स्पष्टपणे विरोधात आहे. लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेला सुद्धा पालकमंत्र्यांच्या समोर सांगितलं होतं की आम्हाला अनगरकर चालतच नाही, आमचा भागच अनगरकरला मानत नाही. आणि काय मानत नाही? सगळेजण पोळलेले आहेत. मनोहर भाऊला आयुष्यभराचा आदू करून टाकलेला आहे, विकी देशमुखला आयुष्यभराचं पोरकं करून टाकलेलं आहे. आणि मग तुमचं आमचं आयुष्य कुणाचं तरी कुटुंब उद्ध्वस्त झाल्यानंतरच आम्ही एकत्र येणार का? विचारा विजयराजला. मागच्या 4 महिन्यापासून मी सातत्यानं बोलतोय. जयसिंग नाना असतील तर त्यांना विचारा, आपण बसलं पाहिजे, एकत्र बसलं पाहिजे. बालाजी बापूला विचारा. कारण एकत्र नसल्याचा, तुमच्या आमच्यात एकी नसल्याचा प्रचंड फायदा मेंबर लक्षात घ्या. तुम्हा आम्हाला सगळ्याला त्याला वाटतंय की असा इकत घेईल, असा इकत घेईल प्रत्येकाला. सर्वसामान्य जनतेचा कारखाना हडप केल्यामुळे ही माज आणि मस्ती आलेली आहे. कुठून आली ही मस्ती, कुठून आला हा माज? माहित नव्हतं यांना की हा तहसील कार्यालय केल्यानंतर मोहोळ तालुक्यामध्ये प्रलय येईल, प्रलय. मी अजितदादांना पत्र लिहिलंय आणि ते पत्र मी आता वाचूनच दाखवणार होतो, पण वेळ जाईल म्हणून मी फक्त त्यातला थोडक्यात असे सांगतो. म्हटलं दादा, सत्तेत असताना अशा पद्धतीने या आमदाराच्या आग्रहाखातर तुम्हाला वाटलं असेल की एखाद्या तालुक्यामध्ये एखादा नवीन सरकारी ऑफिस दिलं म्हणजे तालुका असा खुश होईल, नाचायला लागल. कदाचित तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट माहित नसेल, परंतु हा ग्राउंड रिपोर्ट असा आहे की हा यशवंत माने 1 लाखापेक्षा जास्त मतांना पडेल.
आणि आम्ही जर सगळं उघडपणे उद्या विरोधात उतरलो तर ह्याचा डिपॉझिट जाईल आणि ह्याचा डिपॉझिट गेल्यानंतर लाज आम्हाला वाटेल, कारण तुमच्या पक्षाचा आमदार हा डिपॉझिट गेलेला अजित पवारचा आमदार झाला ह्याची आम्हाला लाज वाटेल. त्यामुळे आम्हाला लोक तोंडात शेण घालतील, काय तोंड दाखवणार आम्ही?